चला भावानं पण चाललोय दाजी, जायचंय कामाला.
आता खाल्ली का?
काम को जाने का है.
आता खाल्ली म्हणल्यावर जेवण जमल आता.
नाही, 5 मिनिटं तिला नाश्ता नाही, नाश्ता परत जेवण असतं.
अगं बाये, जेवणाच्या आधीची गोळी म्हणल्यावर गोळी खाऊन जेवायचं असतं ती.
कामाला निघालोय दाजी तर.
आणि परत दुसरी खायची बीपी ह्याची गोळी शुगर.
हा, मग बीपीची साखरेची नंतर मग दिलं तरी काय अडचण नाही आता जेवण.
हा, मग तीच म्हणते ना. टाकी भरली की ते बरं बंद करायचंय का?
ते करते ना पण.
त्या आवीन केली का आंघोळ? गाडी धुतोया.
गाडी राहू दे म्हणा, धुईचं आधी तुला धु.
<laughs> आधी तुला
मस्त कसं काय गाडी इरबळ काय भावा बहिणीनं लय वैताग.
पाऊस चालला एवढा मरणाचा बाहेर आणि काय गाडी धुवायची मग आता? किती जरी धुतली तरी तिच्या परत चिखल बसणारच आहे ना गाडीवर.
आपण पाऊस पाणी आहे की इरबळ पावसातच उभी आहे ना गाडी.
हा.
काय बाया.
बाया, तुझा सासरा आंघोळ करतात, त्यांच्या अंगावर बसून आंघोळ करायला का ते?
कुठं?
तिथं आंघोळ करतात ते भाऊ.
इकडं अलीकडे वय.
हा, चल
काय बाबा कराय कराय एक एक. अगं पण तो कट्टाच मी एकराचा केलाय, चार चार माणसं तिथं आंघोळ करू शकते ती या.
हा, तुझं भांडी हे आहे ते.
सगळं भांडी त्याच्यावर मांडलेलं आहे सगळं.
काय तुझं एक मला कळ.
ए, चुप. मध्ये मध्ये त्या वेळेला काय बोलायला गेलं की हीच उचलून धरती.
आपण भांडी.
बरं जाऊ द्या, काय आहे, सोडून द्यायचं राव, आहे का नाही भावानं बहीण? एक तर आता कसं आहे, सगळी इथं आल्या फॅमिली सगळी जमा झाली.
मग
सासूबाई आपले आवी दादा, परत साडू भाऊ योगिता, हा आपलं सगळी फॅमिली, तर एकदम भारी वाटतंय भावानं बहीण, एकदम मस्त पैकी आनंदात. आणि कसं आहे भावानं बहीण माहिती का, आता काल सासूबाईला 10 वाजता राव दवाखान्यात नेलं, तिथं 4 रिपोर्ट तिचे तिथं काढले, रक्त, लघवी, शुगर, बीपी, परत इन्फेक्शनचं कुठं काय होतंय का, ती गोचिड ताप, गोचिड ताप म्हणले जादा झालाय जरा, गोळ्या औषधं दिलेत त्याच्यामुळं गोळ्या औषध दिलेले.
ए पोरीनो, ए शिवन्या, पूर्वा, डबल डुबल जेवण फिवण काय करायचं का नाही?
करायचंय ना.
मग कवा शाळा भरल्या?
गोचिड ताप सांगितलेला आहे, गोचिड ताप. आणि मग त्याच्यामुळं काय झालंय, जे खाल्लेलं आहे ना, जेवण केलेलं आहे ना, काही खाऊन द्या लगेच बाहेर पडतंय, लगेच उलट्या होत्यात, त्याच्यामुळे जेवण जाय नाही, अशक्तपणा जास्त आला जास्त.
डबं घे, डबं काना काना डबं भरा दोघीच बी.
पण रिपोर्ट चांगलं निघालं, म्हणजे रक्त बी आहे भरपूर. आता गोळ्या पहिल्या दवाखान्यातनं गेल्यामुळं ते कसं झालंय, गोळ्या पहिल्या चालू आहेत ना, डॉक्टर म्हणले पहिल्या गोळ्या आहेत त्याच खा तुम्ही, त्यात काय आहे म्हणले, त्यात काय बदल करू नका.
कधी नाही ना.
म्हणजे बीपीची एक गोळी दिली, शुगरची एक गोळी दिलेली, ते गोळ्या चालू राहून द्या म्हणले. आता सध्याच्याला नॉर्मल आहे सगळं, बीपी नॉर्मल आहे, शुगर बी आहे जाग्यावर, आणि टेन्शन घ्यायचं नाही, ज्यादा टेन्शन घ्यायचं नाही. आता तीन दोन लेकी लेकीन पशी आपलं व्यवस्थित राहायचं, खायचं प्यायचं. कोण काय तिला काय म्हणणार आहे का बोलणार आहे, पण तिला काय माहिती आहे का भावानं बहिण, टेन्शनच लय राव, टेन्शनच लय घेते मोक्कार.
लेकांची चिंता सतावती तिला. लेक लेकच करते नुसतं. दुनियाच्या आखरीत लेकच पैदा करून ठेवल्या तर.
आता लेकांचा काय विषय माहिती का, आता मोठे झाल्यात, लग्न पाणी झालं, लेकर बाळ झाली, ज्याची त्यांनी ज्याला त्याला कळतंय सगळ्या गोष्टी, काय सांगायची गरज नाही. आणि आपण बी काय बाबा त्यांच्याबद्दल टेन्शन घेऊन म्हणजे घ्यायचं बी नाही. आता लेक बी काय त्याला त्या सासूबाईला काय टेन्शन देतात का? नाही देत. पण विनाकारण जर सासूबाईने टेन्शन घ्यायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याचा? हा
बघा कशी बसली बाहेर जाऊन बघा.
काय
म्हणजे माणसाने एवढं तिच्या आपला जीव तिच्यापाशी, तिचा जीव कुठं आहे तेवढा बघितलं का बघा.
बोलते.
आपण आता एखाद्याला सवय लागलेली असती.
काय सासूबाई दोन लेकी तुम्हाला, लेकींचा जीव आहे तुमच्या बशी आणि तुमचा हाय कुठेतरी, काय कळणार बी आम्हाला नेमकं.
ऐका ना. अहो कसं आहे पाहुणं की जरा काय ओलेस झालं तरी हे मग लईच मोकार सुटत्यात, म्हणून मी तिथनं हालत नव्हती, येत नव्हते. पण आपल्याला
अहो आता मोठाले झाले, आता बाळावत्यात नाही तर होती तोपर्यंत
तर कसं आहे
आपण त्यांना कदर आहे का?
ठीक आहे.
भावा बहिणीनं, आता सध्या आपली कदर कोणालाच नाही, स्वतःच्या लेकाला तर नाहीच नाही.
हा मरू दे म्हणते तुला डायरेक्ट.
अरे पण ज्या त्याचा परपंच आहे, मग आता परपंच बघायचं का बाकीचं बघायचं का काय बघायचं, तर ज्या त्याला माहीत असतं, म्हणून काय उपयोग आहे.
डायरेक्ट माणसं. हम्म. 15 दिवस मी 15 दिवस आजारी होती. योगिता मला आधी चांगली होती तेव्हा म्हणली चल पूनम तर मी म्हणलं वाटेल मला बरं, मी जाईन दवाखान्यात. पण भावा बहिणीनं 15 दिवस झालं मला बघितलं सुद्धा नाही कोणी. मी स्वतः सगळं केलं, केलं तर केलं, नाही तर नाही करायची बरं वाटलं तर.
हा मग त्याच्यावरच विचार करायचा की आपलं कुणी बघा नाही म्हणले आपली आपणच काळजी घ्यायची.
की परत भावा बहिणीनं मला असं वाटलं की माझ्या लेकींकडे गेली असती तरी मला बरं झालं असतं. आता मला लय पश्चाताप व्हायला लागलाय.
टेन्शन तुम्हाला तर मागाशीच म्हणलं, काय टेन्शन नाही घ्यायचं, काय नाही काय नाही, आपलं खायचं प्यायचं मजात राहायचं.
का?
दुखण्याचं शिकार आपण काय होतो, दुखण्याला हवी आपण स्वतः त्याला हे करतो माहितीये का,
हा
हं.
आमंत्रण केल्यावानी. कारण की आपण वेळेवर न बघणं, वेळेवर न जेवण, टेन्शन बिना कामा.
आणि ते
ज्या लोकांना आपला फरक पडतो टेन्शन घेतला त्याच लोकांचं घ्यायचं.
टेन्शन घेऊन घेऊन एकटीच मजबुरी झाली माझी की मापाच्या बाहेर. मग दोघातला एका बी ऐकू शकत नव्हते.
आणि सळ तुझं व्हायला तर तुला ठोठवत म्हणतात मर, आणि त्याला काय फरक पडणार आहे तू सांग की.
हं. मर थोरला लेक तर म्हणजे तुला मी बघणार बी नाही, काहीच नाही, तू लय पुढची आहे. आता पुढची कसली भावा बहिणीनं, इतका जीव चाललाय तर पुढचं कसलं असतं माणूस.
लोक उगा माहित आहे आपल्याला कोणी शिव्या जर दिल्या ना आपण.
जाऊ द्या, लय टेन्शन नाही घ्यायचं.
हा
अहो तीच तुमच्याकडे पळू पळू येते.
हं.
काय जरी मोठा मानला असं तर काय मानावं घ्यायचंय तेव्हा, म्हणला असेल ते आपल्या रागाच्या भरात.
पण तसं बोलू नाही व, जीवाला रोखत आजारी माणसाच्या हे
हा
माझं जीवाला रुत तर घेऊन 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 मरते का बघ.
ज्यादा खपत. हं.
मग माझ्या जवळ.
त्यो नाही नाही बघा, तुम्हाला तसं वाटत असन, सगळ्यांचा जीव आहे, मोठ्या लेकाचा बी तुमच्या जीव आहे, बारक्या लेकाचा बी जीव आहे, दोन्ही लेकींचा बी जीव आहे.
आता काय कर माहितीये का? बर का, तू त्याच्या घरी तिथं गेली ना तर तिथं त्या माणसात मिसळून मिळून मिसळून रमून राहायचं.
हं,
हा.
तू जर तिकडचं जर डोक्यात घेऊन हितपर्यंत आली आणि हिथं आमच्या बी डोक्याला टेन्शन द्यायला लागली का, म्हणजे आम्ही जर झटतोय तुझ्यासाठी आणि तू आता काय आमचा जीव तुमच्यापाशी, तुमचा जीव कुठं?
गोरा जाऊ द्या. <laughs>
अगं पण लय नाही, फक्त थोड्यातच माणूस. आज तू 15 दिवस आजार आहे, आपल्याला कोणी बघितलं ह्याच्यावरूनच मेमरीमध्ये घ्यायचं, कळलं का?
हं.
तुला आता तरण्याची तू बी म्हातारी झाली आणि तुझ्या जोडीला आम्ही बी गाठायलो, आमची डोक्याची केस पिकली. जसं समजतं असं तर तुला सांगण्याचा हेच प्रयत्न करतोय आम्ही, पण तू अजूनपर्यंत तू डोक्यातच घेतलं नाही. आणि तुला समज आग पण जळू दे की, जळणारे हजारे असतात, पण जळायचं का नाही हे आपल्यावर असतं अवलंबून, माहितीये का?
मी
ते काय होतं माहिती का मामी, आपला गैरसमज होतो.
ते कसं झालंय पाहून.
मी माझा ऐका तुम्ही बरं का, गैरसमज होतो.
हा. ही मला असा करतोय आणि तो मला तसा करतोय.
हा राजा बी म्हणजे काय त्यो मोठा आहे त्यो बी. हा दोघा
ए तिथलं नाही मोठं बंद करायचं,
पण मला काय म्हणायचंय ऐका, हो मला ना तुझ्या बाजूने बोलायचं,
लेखांचा तुमच्यावर जीव आहे, देणार जरा तुम्ही.
ती इथनं बंद करायचं.
मी ना तुझी बाजू घेणार ना तुझ्या लेकाची. आपलं जे असतं ते स्पष्ट आणि परकड असतं.
आंघोळ कर की तिथं.
अगं राजा जरी असला त्याला बी त्याचा परपंच आहे भावा बहिणीनं.
रस्ता. हं.
ऐका आता माझं दोन शब्द. आणि तसं बी काम एक दिवस आहे तर चार दिवस घरी, ज्याचा त्याला परपंच सांभाळायचा पडलाय. तुम्ही जर चांगल्या शिक्षणाला शिक्षण त्यांना शिकवून चांगल्या नोकरी पाण्याला लावलं असतं तर 4 रुपये त्यांच्या परपंचात खर्च करून तुमच्यापर्यंत पोहोचवलं असतं. तुम्ही स्वतःच जीवन जगू शकत नाही, तुम्ही पुढच्याच जीवन जी जगताय त्याला बी जगू देऊ शकत नाही. काय म्हणजे काय चाललंय काय?
अगं मी तर त्याची तशी मजबुरी ही आहे म्हणून त्रास पण देत नाही कोणाला.
हा मला एवढं मान्य आहे, मी एवढं म्हणेन भाऊ बहिणीनं पैशाच्या बाबतीत हो का, पैशा पुढं आहे ना, काय म्हणतात, पैशात सगळ्याचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग कुणालाही करता येत नाही. राहिली गोष्ट तर जरी राजा आहे ना, आता आमचा मोठा भाऊ तो पैशानं, आता पैशा पाण्यानं हो का सगळ्याचीच तोंड वाळलेली असते, जो कष्ट करल तोच पैसा कमावतो. पण मला काय म्हणायचंय, जरी आपण जर 2 रुपये कुणाला मदत करू शकलो नाही ना तर त्याने आहे ना जास्त बोलावं पण नाही, हा मानसिक टॉर्चर करू नये एवढंच हो का.
मानसिक त्रास नाही दिला पाहिजे. हा,
आमची बाकी काहीच अपेक्षा नाही भावाकडून, पण जी मानसिक त्रास पैसा पाणी देऊ नाही तर नाही देऊ त्याने आईला, पण निदान तो मानसिक त्रास देऊन जे टेन्शन देतोय ती बंद करावं.
आणि ती तरी कुठं पैसा पाणी मागते, मानसिक त्रास भरपूर देतोय.
हे आम्ही आमच्या भावाला हो का हात जोडून, आम्ही त्याला फोन करत नाही काय नाही, आणि तो आम्हाला बहिणी म्हणून कवा फोन करत नाही आणि आम्ही बी त्याला फोन करत नाही.
तीच आणि ती आई ती म्हणतो तुम्ही लय शाने हाय, ही असं शब्द असतो त्यामुळं.
हा
आणि मी पण काय म्हणते की तुझा परपंच आहे, तुला पण दवाखान्याला यायला पैसे लागतात, तू तुझा तू परपंच बघ, तुझं तू कुटुंब बघ, पण मला त्रास करू नको.
अगं पण मला काय म्हणायचंय, त्यो हिचा विषय ती डोक्यात घेत नाही ना, मग हिने सोडून द्यावा ना. नाही मला लेकच नाही तर आता परकी मग बिगर लेकरा बाळाचे आई बापा काय जगत नाही तो.
नाही मग मी कुठं विषय घेते घेतो ना.
अगं भल्या भल्या वावरा शिवरावाली यांची आहे.
अगं त्यानं आता काय धरलंय माहितीये का, ही जर नाही ना काय बोलली तर यायचं आणि टॉर्चर करायचं माणसं.
आता त्या दिवशी मी योगीला फोनवर बोलते.
अगं मग तो टॉर्चर करतो हे आम्हाला बी माहित आहे. मग तू यायचं ना, तुला लेकी मेल्यात का काय तुझ्या?
हा.
हा उगा माझं तोंड लावून लावली खवळती.
मग ते तर तिला कळालं ना, ते तर तिला कळालं नाही, तिला सांगितलं.
हा? पण आम्ही किती बी हिला जीव लावला तरी हिचा जीव कुठं आहे? तिच्या लेकांपाशी. मग आम्हाला असं वाटतं की आम्ही हिच्यासाठी आम्ही पळतो हिच्या मागं, ही कुठं पळती तर तिच्या लेकांच्या मागं, मग पळ तिकडच. हा
नको बाया मला आता कोण लय नको काय नको कोणाचं टेन्शन,
आणि अजून बी तुझ्या हातात तुझं जीवन आहे जवळ
हो,
कोणाचं टेन्शन.
सुधर.
अजून मी भाऊ बहिणीनं मी स्पष्ट बोलती सांगते, जर आता मी आहे ना हो का, मी तिला आहे ना शेवटपर्यंत इथं माझ्या लेकरा बाळांच्या तिने राहावं, माझ्यापाशी राहावं.
अजून बी काय बिघडलं नाही तुझं.
तिने नाही काय काम केलं, आम्ही काय हो का तिच्या जीवावर नाही, मग माझा परपंच आता दुसऱ्याच्या जीवावर नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, माझा परपंच काय मी दुसऱ्याच्या पैशावर कुणी काम करून मला आणून द्यावं ह्याच्यावरला माझा परपंच नाही. मी कुणाच्या 1-2 रुपयाची सुद्धा अपेक्षा करत नाही.
नाही.
जर माझ्या मनाला आलं तर मनापासून एखाद्याला देती, आणि जर एखादा माणूस डोक्यात बसला तर त्याला देत बी नाही. माझ्या पुढे एखाद्याने रक्त जरी वाहिलं तरी. आणि मी तुला शेवटपर्यंत सांभाळायची हम्या घेती. आणि जर तू नीट होऊन
गॅस बंद आहे का पोरा? गॅस बंद आहे का?
हम्म.
परत तुझं लेक लेकच करायचा, जर त्यांचा जर गजर अशी करत बसली बर का, बंद कर गॅस,
हम्म.
काय गॅसवर?
गजर करत बसली आणि तू जर तुझ्या लेकांकडे चांगली होऊन परत गेली आणि परत जर फोन केला आम्हाला की आम्हाला असं होतंय, मला तसं होतंय,
अरे अपूर्वा चहा ठेवला का?
हम्म.
हा तर मग ती जबाबदारी तुझी आणि तुझ्या लेकांची, आम्ही काही सांगू शकत नाही. पण आमच्याच्यानं होता होईल एवढा आम्ही प्रयत्न करू बर का.
नाही बाया मला काय नको, मी सगळं मी लय येडी राहिली येडी.
हा येडी वय ती येडी नाही तू, ती स्वतः होऊन तू आणि अजून सुद्धा नुसतं आवी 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 आवीच करती या.
हो.
आवी काय बाळावत्यात आहे काय?
आई पार म्हणला असल्या वर टेकाय लागला ना.
आवी बाळावत्यात आहे का? त्याला झोकात टाकून हलवायचं आहे का? अव आता भावा बहिणीनं तुम्ही म्हणसाल काय म्हणते, अव आम्ही जन्म दिलेली लेकराच्या साईडला ठेवून काम केले ती. हा आम्ही आमच्या लेकरांकडे आम्हाला आहे ना आता बोल सांगू नाही, आम्हाला असं जर बाहेर गेलो ना कामाला आणि लेकरं जर घरी असलं तर असं पानं फुटायचं, पानं वावरात आम्हाला लेकरांसाठी. माझ्या लेकराला भूक लागली, लगेच कळायचं की लेकराला भूक लागली, बाया आपलं लेकरू, मी लेकरू घरी ठेवून कामाला आली. लोकांच्या रानात कामाला गेल्यावर त्याच्या वावरात आपण जर कामाला गेलो तर लेकरू घ्या चान्स आहे का तिथं? हा किती भ्या, अहो पोटचं लेकरू घ्यायला तिथं चान्स नाही लोकांच्या, का तर आपल्याला रोज घ्यायचा आहे कामाचा.
हम्म.
तर त्याच्यावर कळायचं की बाया लेक आपण कामाला आलोय, आपल्या लेकराला भूक लागली असेल, बाळावत्यातली लेकरं, आपल्या ह्याची झोक्यातली लेकरं, हा आणि तुझा आवी पार आड्याला लागला तरी आवी आवीच करती.
अरे कर रे हात वर इथं बघ ये व ये चल
हा आवी आता टेकला ना पार माझ्या ह्या छताला आई.
बघ बर राबर शेजारी उभा जरा.
हा, दातच काढतोय हा का आवी.
बघा.
आणि नुसतं आवी आवीच करते आवी.
बघा.
आवीला जरा मोकळा सोडून दे, त्याला बी त्याचं जीवन जगू दे. कोणच्या मग चांगल्या पद्धतीनं जगायचंय का वाईट पद्धतीनं जगायचं ते त्याचं ते ठरवल.
अगं चांगल्या पद्धतीनं जगू शकत नाही ना पुणे. मी कुठं म्हणते माझ्या पशी या ते नाही.
जगू शकत नाही तर.
ते चांगल्या पद्धतीनं हीच करणार लोकांच्याच बुद्धीचं ऐकत.
अगं ती हो, अजून मी तुला एक सांगती, जी विचार निगेटिव्ह जी तुझ्या मनात कुटकुटून भरलेली आहे ना, ती एक काढून टाक.
हम्म, हम्म,
माणसाच्या मनातलं निगेटिव्ह विचार माणसाला जीवनात यशस्वी होऊ देत नाहीत आणि उपजाऱ्या येऊ देत नाहीत. तू एखादा माणूस जर खुश असला, हसत असला, तुझ्या मनात जर दुःख असलं तर तू त्या माणसापाशी जाऊन बस, जो माणूस हसतोय त्या माणसापाशी जाऊन बस आणि त्याच्या आनंदात सहभागी होऊन बघ, तुला पण आनंद मिळेल.
हम्म.
पण जर तू सतत तो माणूस हसताना दिसला तर तू रडत बसायची, तो कसा हसतोय आणि माझ्या जीवनात का दुःख, असा विचार केल्यावर तू जिंदगीत आता तुझं निम्म शेवट आकव आयुष्य गेलं. आता काय किती सांगितलं, अख्ख्या आयुष्यात सांगितलं तवा नाही घेतलं, आता काय घेणार. चला भाऊ बहिणीनं, हो का माझं लय झालं, मी बी लय बोलली असल.
झालंय बा तोंड दुखायला. लय बोलली.
काय करू अहो, लय वैताग देते आई सुद्धा. आता आईनं आम्हाला सांगायचं तर आम्हालाच आईला सांगावं लागतंय.
अगं पुन्हा माझं डोकं बदल झालाय असं चिलबिल होत.
बर जेवून घे, जेव आणि गोळ्या
बर जाऊ द्या,
हं.
खा.
बधीर होऊन देऊन आता आलेत ना लेखीकड, आता डोकं बधीर नाही करायचं, शांत ठेवायचं.
चिलबिल चिलबिल झालं
जेव आणि
हा,
बघ.
टायमाच्या टायमाला बीपीची आणि शुगरच्या गोळ्या ह्या 10च्या टायमालाच घ्यायच्या,
गोळ्या खा.
हं.
म्हणजे दिवसभर तुला बरं वाटत.
ते आता खाल्ले एक.
हा हा मग ती जेवणाच्या आधीची खाल्ली, जेवण आहे ना ती बीपीची शुगरची गोळी घे.
हं. हं.
घाम फुटत्यात माणसांना, मग आमच्या समोर आहे ती माणसं बीपी वाली शुगर वाली, घाम असं घाम फुटत्यात एका एकीच.
अयो माझा तर टप टप.
आणि त्याला व्यायामाची गरज असते, सकाळचं फिरायचं, जेवढा बाहेर घाम काढल ना तेवढा ती बीपी शुगर बाहेर निघतं.
माझा नुसता असा घाम टपा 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 पडतो. असा आपली भिजली ग.
काय नाही, सकाळच्या पारी इथं बाया लय जातात व्यायामाला इथं.
आता त्या रुचीच्याही नाही जात, तिला तिला घे संगत आणि जा तिच्या बरं हिंडायला सकाळचं.
हा जाती.
टाकी भरली टाकी.
ए जा आंघोळ कर जा पळ,
बर चला भावानं बहिण लय झालं, चला चहा पिऊन द्या, जायचंय दाजीला कामाला म्हणल्यावर आता कसं आहे चालली काय तयारी चालली
जा तिथं आंघोळ कर, बरू दे ती टाकी.
यातनं बाटका निघतो का ग ते टाक्यातनं?
काय
असं जाळ खाली निघतो का?
हा निघतो, काय निघतो. ते सिगरेट पहिल्यापासून एक खालून जाळ निघतो दोन्ही पण.
पुरी जेवल्या का?
काय माहिती जेवल्या का नाही काय.
दळण करावे लागते आज.
पीठ संपलंय. काल तर काय काय बहिणी मला म्हणले की पाहुणे आली की तुझ्या घरी आहे ना काय नाही काय, काय नाही काय अडचण येते, तू पाहुण्यांना सांभाळायला तुझी आहे ना ही असती. पाहुण्यांनी सांगावं मी कवा त्यांना सांभाळायला ही घेतला कमतरता, कमपणा घेतला, नाकारपणा.
नाकारपणा नाही दिला.
5-5, 6-6 महिने पाहुणे सांभाळल्यात मी. पाहुण्यांचं भावा बहिणीनं मला आहे ना, तुम्ही काय काय बहिणी कमेंट करतात ना त्यांना सांगते, मला पाहुण्यांचं सांगू नका, मी 5-5, 6-6 महिने सांभाळले ते पाहुणे. उगा आता एक वादविवाद असल्यामुळं तुम्हाला सांगते, वादविवाद झाला की मग माणूस येत नाही 5-5, 6-6 महिने, वर्ष वर्ष. नाही तर पाहुण्यांना काय माहिती नाही काय किती किती दिवस येऊन राहत होते ती पाहुणे. हा? होय, पाहुण्यांना काय माहिती नाही होय. काय म्हणता?
काय नाही बा, आमचं जरा लागायचं होय मामी.
मग काय.
चला भाऊ बहिणींना, तिला गोळ्या खायच्या, ते खाईल थोडं जरा. लेकीकडे जाती, 4 दिवस राहती, तूप रोटी खाती, जाडजूड होती न मग मला खा.
ते आयुर्वेदिक गुळ मिळतो बघा दुकानात.
हं?
आयुर्वेदिक ते चहा, त्याचा चहा आहे. चहा नाही ताकद होय.
अहो, गुळाचा चहा जमतो, गुळाचा बी जमतो.
जमतोय का?
गुळाचा जमतो.
ते हे पिवळे डबे भेटते एवढे एवढे सगळं.
चला भाऊ बहिणीनो,
हे आपला 1 किलोचा गुळ असतो ना तसाच असतो, पण ते आयुर्वेदिक असतो.
चला दाजी बी निघालाय कामाला तुमचं. दाजीला लय गेल तर काल लोन घ्यायला, म्हणलं घ्या पैसा उचला आणि म्हणलं लावा फेडाय मला, धरती साल कुठं तरी मी.
चहा चहा.
चहा बघा चहा.
अयो, तो घ्यायला लय. घ्यायला
आता चहा ठेवून खुशाली येऊन बसलाय बाहेर बसली या. काय म्हणायचं हिला?
ए कमी गॅस केला होता, मी फुल कोणी केलाय?
म्या
कमी गॅस करून मी तर बसली होती ना.
चला आज वातावरण जरा हो का बिघडलंय, तरी म्हणलं होतं हिला आपलं काल देव पावला एकतर येत बी नव्हती ही, तिचं मन नाही थिरीन रातभर कीर्तन करी, त्यातली गंमत झाली होती.
झालं ना शिवान्या?
येऊ का नको, येऊ का नको, येऊ का नको.
हा, मी येते म्हणते आणि तू नाही म्हणते, तू मी येते म्हणते आणि तू नाही म्हणते, नाही येत म्हणते.
येऊ पाहुणा चहा.
नाही, मी तिला म्हणते किती येते.
म्हणलं येते, येते म्हणते म्हणलं.
आणि तुम्हाला सांगते, काल मग पाऊस नाही आला, लय भारी झालं काल देव पावला.
जेवण आलं.
चला भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.